थोड्याच वेळात महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाला सुरुवात. पहिले कल हाती येणार. सगळ्यात अचूक आणि सगळ्यात जलद निकाल फक्त ABP माझावर. शिवसेना राष्ट्रवादी नेमकी कोणाची आज उत्तर मिळण्याची शक्यता. कोर्टाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष. गल्लीपासून दिल्लीचं बारामतीच्या निकालाकडे लक्ष. भावनिक झालेल्या लढाईत काका बाजी मारणार की पुतण्या, थोड्याच वेळात फैसला. माहीममधून मुलगा अमितला आखाड्यात उतरवणाऱ्या राज ठाकरेंची प्रतिष्ठा पणाला. तिहेरी लढतीत शिंदेंच्या शिवसेनेचे सदा सरवणकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या महेश सावंत यांचं आव्हान. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस टीमसह शिंदेंना साथ देणाऱ्या 40 आमदारांच्या निकालाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष. दादांच्या शिलेदारांच्या कामगिरीचीही उत्सुकता. काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवारांसह अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्यांसाठीही अग्निपरीक्षा. मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार का? महिला मतदानाचा टक्का वाढल्यानं महायुती आशावादी. वादाच्या गर्तेत सापडलेली बटेंगे तो कटेंगेची घोषणा फळणार की भोवणार, आज निकालाच्या स्वरूपात निर्णय होणार. निकालाच्या एक दिवस आधीच महायुती आणि महाविकास आघाडीकडून छोट्या पक्षांना आणि अपक्ष बंडखोरांना गळाला लावण्याचे प्रयत्न. आंबेडकर, जानकर, कडू सत्ताधारी होण्यास उत्सुक.
नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. आज 23 नोव्हेंबर आहे. सगळ्यात जलद, सगळ्यात अचूक निकाल तुम्ही ABP माझावर आज दिवसभर पाहू शकता. 23 नोव्हेंबर, गेल्या महिन्याभरापासून या दिवसाची वाट, या दिवसाची उत्सुकता राज्यातल्या जवळपास प्रत्येक सुजाण नागरिकाला होती. महाराष्ट्र या प्रगतिशील पुरोगामी राज्याची पुढची धुरा कोणाच्या हाती द्यायची याचा फैसला करणारा आजचा हा दिवस. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक केवळ राज्यासाठी नाही तर देश.